गणेशोत्सव अवघ्या एका आठवड्यावर आला आहे. गणपती उत्सवाला गावी जाण्यासाठी मुंबई पुण्यातील चाकरमान्यांची लगबग आता सुरू झाली आहे. अशातच वाहन चालकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. इलेक्ट्रिक वाहनधारकांना आता मोठा दिलासा मिळणार असून अटल सेतू तसेच समृद्धी महामार्गावरून टोल फ्री प्रवास करता येणार आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की इलेक्ट्रॉनिक कार चालकांना आजपासून दिलासा मिळणार आहे, कारण अटल सेतूवर त्यांना टोल फ्री प्रवास करता येणार आहे. अटल सेतूवर इलेक्ट्रिक वाहनांना टोलमाफीची घोषणा एप्रिल महिन्यात करण्यात आली होती. त्यानंतर आज पाच महिन्यांनी त्याची अंमलबजावणी होताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी अटल सेतूवरून जाणाऱ्या इलेक्ट्रिक वाहनांना अध्यादेश असूनही टोलमुक्त प्रवास करू दिला जात नव्हता. या संबंधात अटल सेतूच्या संबंधित अधिकाऱ्यांसोबत मनसे प्रवक्ते योगेश चिल्ले व मनसे पदाधिकाऱ्यांनी चर्चा केल्यानंतर ईव्ही गाड्यांना टोलमुक्तीची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. त्यानंतर महाराष्ट्र सरकारच्या नगरविकास मंत्रालयाने एक अधिसूचना जारी करून अटल सेतूवरून जाणाऱ्या इलेक्ट्रिक वाहनांसाठी टोल फ्री करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानंतर इलेक्ट्रिक दुचाकी आणि चारचाकी वाहनांना नवी मुंबई ते मुंबई प्रवास करण्यासाठी खूप मदत होईल. अटल सेतूच्या भरमसाठ करामुळे लोक खूप नाराज होते.
स्पष्ट लिहिलेलं आहे इथे. चार पॉईंट दोन बघा त्याच्यात. सदर धोरणामुळे मुंबई पुणे, मुंबई नागपूर या शहरांच्या दरम्यान शाश्वत परिवहन क्षेत्र मार्गाचे प्रात्यक्षिक दाखवणे शक्य होईल. या उपक्रमाचा एक भाग म्हणून मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण द्रुतगती द्रुतगती महामार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग या महामार्गांवर आणि अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूवर प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना शंभर टक्के पथकर माफी देण्यात येत आहे.
अटल सेतू या टोलवर आम्ही व्यवस्थ व्यवस्थापकांना भेटलो, कारण या टोलवर गव्हर्नमेंटचा जी आर असूनही हे टोल मोफत सोडत नव्हते. त्याच्यानंतर आम्ही त्या व्यवस्थापकांना पाठपुरावा करून आज दोन महिन्यानंतर त्यांनी टोल मोफत करण्याचं त्यांनी कालपासून आव्हान केलं. त्या संदर्भात आम्ही टोल व्यवस्थापकांचे खूप खूप आभार मानतो.